नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वाडकी गावामध्ये राजेंद्र भीमराव पाटील यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि आपण उन्हाळी मुगाच्या शेतामध्ये आहोत. तर त्यांनी उन्हाळी मुगाची लागवड हे पाटपाण्याने केलेली आहे. तर पाटपाण्यामध्ये त्यांना काय काय ज्या अडचणी आलेल्या आहेत त्या अडचणी तुम्हाला आज मी सांगणार आहोत. तर हा अगोदर त्यांनी रोटावेटर करून घेतलेला आहे शेताला आणि ट्रॅक्टराच्या साहाय्याने त्यांनी पैरून दिलेला आहे. तर ट्रॅक्टराच्या साहाय्याने पेरताना अशा अडचणी आलेल्या आहेत की काही भागामध्ये मूग उगलेला नाही आहे आणि काही भागामध्ये उगलेला आहे. तुम्ही बघू शकता काही चारींमध्ये मूग उगलेला नाही आहे आणि काही चारींमध्ये उगलेला आहे. तर याला अगोदर त्यांनी पेरणी करत असताना 5 बॅगा 1 एकराला 1 DAP टाकलेली आहे आणि 4 किलो मूग घेतलेला आहे. मूग हा शक्तिवर्धक कंपनीचा विराट गोल्ड आहे आणि विराट गोल्ड उतरलेला आहे, पण एवढ्या चांगल्या पद्धतीने उतरलेला नाही असं म्हणणं आहे त्यांचं. आणि आपण प्लॉटवर आज व्हिजिट करताना बघत आहोत की खरंच तशा पद्धतीने झालेलं आहे, कुठं उगलेलं आहे कुठं उगलेलं नाही आणि त्यांना अडचणी काय काय येत आहेत आपण ते त्यांना आता त्यांना विचारलेलं आहे. त्याच्यातल्या त्याच्यात की उन्हाळी मुगाला मोठ्या प्रमाणात संघर्ष असतो की मूग उतरल्यानंतर लगेच त्याच्यावर आडीचा प्रादुर्भाव झालेला आहे. लगेच आडीचा प्रादुर्भाव झाला, त्यानंतर लगेच तण त्याच्यात जास्त प्रमाणात पाटपाण्याने असल्यामुळे त्याच्यात जास्त प्रमाणात तण देखील उतरलेला आहे. अगोदर इथं हरभरा लावलेला होता आणि हरभरा देखील त्याच्यात भरपूर प्रमाणात उतरलेला आहे. आणि त्यांचं नियोजन असं आहे आता याच्या पुढे की ते कोळपून घेणार आहेत. ते याला कोळपणी केल्यानंतर लगेच त्याला फवारणी करणार आहेत, आडीचा स्प्रे घेणार आहेत. आडी भरपूर प्रमाणात दिसत आहे त्याच्यावर, तुम्ही बघू शकता 3 पाल्याचा मुग झालेला आहे तो. 3 पाल्याच्या मुगावर देखील आडीचा प्रादुर्भाव भरपूर प्रमाणात झालेला आहे. मोठं कारण म्हणजे याच्यात उगण शक्ती कमी झालेली आहे. उगण शक्ती कमी झाल्यामुळे मुगाचा पुढे जाऊन ॲव्हरेज कमी येऊ शकतो. त्यांना अपेक्षित जे उत्पन्न आहे ते उत्पन्न येऊ शकत नाही असं वाटतंय मला. बघू आता याच्या पुढे. आज दिनांक 31 मार्च 2025 रोजी आपण व्हिडिओ बनवत आहोत. याच्या पुढचा व्हिडिओ आपण जसं जसं त्यांना अडचणी येतील तसं तशा पद्धतीने आणि जसं जसं मूग वाढत जाईल तसं तशा पद्धतीने आपण व्हिडिओ बनवणार आहोत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.